कदम महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. क्रेडाई एमसीआयचं प्रदर्शन सुरू झालं आहे. 7 फेब्रुवारीपासून ते 10 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. माझ्या बरोबर क्रेडाई एमसीआयचे अध्यक्ष जितूभाई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जितूभाई, क्या कहेंगे क्रेडाई एमसीआय का प्रदर्शन चालू हो गया उसके बारे में?
क्रेडाई एमसीआयच्या ठाण्याचे आहे 22वा अधिवेशन आहे आणि 21 वर्षापर्यंत आम्ही कंटिन्युअसली ठाण्याला आम्ही शोकेस केलेलं आहे. म्हणजे ठाण्यामध्ये काय प्रगती झाली, ठाण्यामध्ये काय प्रगती होणार ती आम्ही हरेक एक्झिबिशनमध्ये दाखवतो. म्हणजे ॲन्युअल इव्हेंट असा आहे की लोक वाट पाहते की फेब्रुवारीमध्ये कसा एक्झिबिशन होईल आणि नेहमीप्रमाणे हे टाईम पण उत्कृष्ट परिसर प्रतिसाद भेटत आहे. आपला म्हणजे प्रिव्हिलेज होता की डेप्युटी CM, ज्याला आम्ही डिअरेस्ट कॉमन मॅन म्हणतो, तसे एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं का आणि प्रताप सरनाईक साहेब जो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर, आमचे म्युन्सिपल कमिशनर, आमचे कलेक्टर सगळे हजर होते. MMRDAचे ॲडिशनल कमिशनर, असे सगळ्यांनी हजेरी दिली होती. आणि कालपासूनच कंटिन्युअस ते लोक ज्यांना इंटरेस्ट आहे ते सगळं व्हिजिट करत. दुसरा मी हे सांगू इच्छितो आहे की हे कन्झ्युमर फेअर नाही, म्हणजे एकदम 10,000 20,000ची गर्दी आम्हाला नाही पाहिजे. आमचा जो प्रोजेक्ट आहे ते मिनिमम 40 लाखपासून म्हणजे 35 लॅक्सपासून एक्सपेक्ट आहे. तर त्यासाठी जो टाईम पाहिजे, वेळ पाहिजे कस्टमरमध्ये बोलायसाठी, त्यासाठी कन्सिस्टन्सी आपल्याला कस्टमर पाहिजे. ते प्रमाणे आमच्याकडे सकाळपासून 11 वाजताचे टाईम असून पण 10:30 वाजतापासून कंटिन्यूस गर्दी होते.
जितूभाई, आपण बघितलं की 12 महिने असतात, तरी पण आपण फेब्रुवारी हा महिना का पकडला की जेणेकरून प्रॉपर्टी प्रदर्शन हे भरलं जातं?
आता फेब्रुवारी महिन्यामध्ये असं आहे की दिवाळीनंतर एक मस्त पिरियड आहे, त्याच्यामध्ये आपला सेल होते. नंतर बजेट 1 फेब्रुवारी आहे. बजेटमध्ये जो सेंटिमेंटमध्ये गव्हर्नमेंटने काय अनाऊन्समेंट करतात ती नंतर एक चांगले दिन आहे, वसंत पंचमी आहे, आपल्या महाशिवरात्री आहे, गुढीपाडवा आहे, ते सगळे येणार. त्याचे अगोदर लोक आपली खरेदी करतात. म्हणजे त्याला एक सुटेबल प्लॅटफॉर्म आम्ही प्रोव्हाइड करतो की असं नाही की 4 दिवसमध्ये घरची विक्री होणार, त्याच्यानंतर 2 वर्षापर्यंत कंटिन्युअस विक्री होणार, 2 महिन्यापर्यंत. तर 2 महिन्यापर्यंत ते लोक आपला स्वतःचा ड्रीम होम पसंत करू शकतो. त्यासाठी आम्ही चांगला प्लॅटफॉर्म आम्ही निर्माण केला.
काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की विकासकांनी पण आता हातभार लावावा ठाण्याची समृद्धी होण्यासाठी. काय तुम्हाला वाटतं काल जे उपमुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं त्याबद्दल?
तुम्ही बरोबर ऐकलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, ऑलरेडी विकासक सपोर्ट करत आहे. जसे कोविड काळामध्ये आपण 1000 बेडेड हॉस्पिटल बनवली होती, म्हाडामध्ये फ्लड आला की कुठले पण कधी पण असं झालं तो एक केलं. आणि ठाण्याच्या विकासमध्ये आपण पण सांगितलं 20 एकरमध्ये कल्पतरूने जो गार्डन बनवला आम्ही त्याचा सत्कार पण केला होता. असे आपले ESR म्हणजे आपलं पाण्याची टाकी जी बोलत आहे, 15 ते जास्त टाकी आमच्या लोकांनी बनवलेली आहे. रोड बनवतो, गार्डन बनवतो, तिकडे सरचं काय म्हणणं होतं, कंटिन्युअसली तुम्ही ठेवा आणि तुम्हाला जो फायदा होते त्याचा फायदा गरीब माणूस जो फ्लॅट परचेस आहे त्याच्यापर्यंत पोचायला पाहिजे. म्हणजे अगोदर आम्ही 10 लाख रुपयेमध्ये फ्लॅट विकत असेल तो त्याच्या 9.5-9 लाख रुपये जो आम्हाला जास्त फायदा झाला ते ते तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, तेच भाव.
जितूभाई, आपण बघितलं की काल उपमुख्यमंत्री बोलले की ठाण्याला जर नंबर 1 व्हायचं असेल तर MCHIने हातभार लावावा आणि संपूर्ण देशामध्ये ठाणे हे नंबर 1 होईल. काय वाटतं, उपमुख्यमंत्र्यांची कौतुकाची थाप आपल्या पडली?
ते तुम्ही बघितलं असेल तर 21 वर्षाच्या अगोदरचे एक्झिबिशन बघा आणि आजच्या एक्झिबिशन बघा, तो आम्ही जो डिस्टन्स ट्रॅव्हल केलेला आहे प्रोग्रेसचा ते स्वतः बघा. आम्ही 20 वर्ष कंप्लीट झाला तेव्हा आम्ही एक कॉफी टेबल बुक काढली होती, त्याच्यामध्ये सगळं फोटो दिला होता की अगोदरचा ठाणा काय होतो, आजच्या ठाणा काय, विकसित ठाणा काय. तो ठाणा नंबर 1 राहणार. त्याचे 2-3 कारण आहे. इथे ओपन स्पेस जास्त आहे, AO buildings आहे, एक बाजू पाणी आहे आणि त्याच्यामध्ये आपली सिटी आहे. म्हणजे हॅपीनेस इंडेक्समध्ये पण ठाणा नंबर 1 आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे? गेले 21 वर्ष, आता 22व्या वर्षात पदार्पण केले.
या सकाळी सकाळी माझ्या व्हॉट्सअप मेसेज वाचत होता तो म्हणजे 7 ते 8 मेसेज असे आले की जिथं आम्ही 2001मध्ये प्रदर्शनामध्ये आलो होतो तेव्हा मी हे कंपनीचा फ्लॅट घेतला होता. 2002मध्ये असे 7 ते 8 मेसेज आले मला. तर मी वाचून पण खुश झालो की लोकांना आठवण आहे की मी एक्झिबिशनमध्ये फ्लॅट घेतला.
लोकांना काय आवाहन करा, शेवटचा प्रश्न आहे, लोकांना काय आवाहन करा?
माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला कुठे पण फ्लॅट घ्यायचं असेल, मुंबईला घ्यायचं असेल, नवी मुंबईला घ्यायला, कल्याणला घ्यायचं असेल, वसईला, तुम्ही एकदा हे प्रदर्शनामध्ये या तर तुम्हाला व्हॅल्यू फॉर मनी आहे ते समजेल. नंतर आम्ही तुम्हाला कन्व्हिन्स करायची गरज नाही. ठाण्यामध्ये तुम्ही फ्लॅट घेणार तसं असं आम्हाला ॲश्युरन्स आहे. तो आम्ही आव्हान करतो की आता 2 दिवस बाकी आहे, उद्या आणि परवा नक्की तुम्ही प्रदर्शनच्या आजवा.
हे होते MCIचे जे अध्यक्ष जितूभाई मेहता यांनी सांगितलं आहे की जर घराचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर एकदा तरी MCIचे जे प्रदर्शन भरतं त्या प्रदर्शनाला भेट द्या. आणि लोकांची संख्या आता वाढत आहे. गेले 22 वर्ष हा प्रवास सुरू आहे आणि ह्यापुढेही लोकांच्या पाठिंबाने हा प्रवास सुरू राहील असा विश्वास जितूभाईंनी आज व्यक्त केला. धन्यवाद.